तर मित्रांनो, तुम्हाला आज मी दाखवणार आहे पुण्याचं मार्केट आणि ह्या मार्केटमध्ये तुम्हाला सर्वच प्रकारचे म्हणजे जी वस्तू पाहिजे ती वस्तू तुम्हाला पाहायला भेटेल. तर व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मग पाहूया मार्केट. तर डंबल पिंपल आहे, तर ह्याच रोडवरून जातात मनपाला बसत सर्व.
बाजारात आता तिकडे बी दोन आहेत.
तर शूजचा बाजार आहे, सर्व शूज शूज आहेत लांब लांब पस्तर, सर्व प्रकारचे बुंबा पिंबा सर्व काही. आणि हे सर्व शूज साडेचारशे पाचशे रुपयामध्येच भेटतात, सर्व स्वस्त. तर हे आहे पुण्याचं मार्केट आहे, इथं सर्वच भरते, मटन चिकन शूज अंडा पांडी सगळं. इथं तर खास करता तर सगळे मला शूजच शूज दिसत होते लाईनीनं सर्वच प्रकारचे. तर ह्या मार्केटमध्ये सर्व जुनं सामान स्वस्त देतात, काय पण असू, मशीन ह्याची मशीन त्याची मशीन साऊंड. आणि इथं मला मेन म्हणजे बघायला भेटतो दीड लाखाचा iPhone फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला द्यायला लागतो. मी बघून हाफ होतो आणि तिथून पुढे जातो, मग मी मग बाकीचं सर्व काही पाहत राहतो. हतियार, इयरफोन शंभर रुपयाला दोन बेल्ट. तर ह्या मार्केटमध्ये सर्वात जुने जुने नाणी, शिवाजी महाराजांच्या टायमापासूनची नाणी, सर्व नाणी असतात इथं. तर चोर बाजारात इथलं इथलं सर्वच काही आहे, जुनं नवं जे काय पाहिजे तुम्हाला पाहिजे ते. गॅस काय काय आहे मला सांगायला कमी पडाले मला तर. जुने कॅमेरे, फोन, गिटार गिटार रे, D S L R camera, disc आहे ना. तर त्यांना मी Apple T व्हीची प्राइस विचारली तर त्यांना फक्त आणि फक्त दोन हजार रुपये बोलले आणि मी दोन हजार रुपये ऐकून <laughs> हक्का बक्का झालो दोन हजार रुपये ऐकून.
Apple T V आहे, डी एस एल आर सर्वच आहे.
आणि तिथून पुढे मग अजून पाहत राहिलो काय काय आहे मार्केटमध्ये. पुराण्या काळातले टेप, रेडिओ सर्व काही आहे. बराबर बराबर. अँटीच नसणार राव चोरीच्या, फक्त चोर बाजार म्हणल्यास काय.
बाजारात सर्वच काही आहे. हा तांबे पुराण्या काळातले सर्वच. तर हे काही जुना बाजार नाही, काही नाही. मला मला वाटलं पहिल्यांदा चोर बाजार, पण जुना जुना बाजार आहे पुण्यातला. मेन म्हणजे अं, पुणे रेल्वे स्टेशन पासून जवळच जुना बाजार हे पाहू शकता तुम्ही लोकेशन. मनपापाशी जवळ गेला की तुम्हाला हे दिसन. जुना बाजार टाकला की सर्व काही तुम्हाला व्हरायटी बघायला भेटते. तर ह्या मिनी मार्केटमध्ये म्हणजे मार्केट लई बी मोठं नाही, लई बी लहान नाही म्हणता येणार. आणि ह्याच्यात सर्वच भेटते, अं, नाणी म्हणजे जुने जुने पैसे, डी एस एल आर, आपलं अजून काय फोन, त्याच फोन दीडशे रुपयाला, अँड्रॉइड फोन ती तीनशे रुपयाला बनवत होते. iPhone, iPhone चे टी व्ही, सर्वच काही म्हणजे तुम्हाला जेवढे काही पुराणे चीज पाहिजेत ना सर्वच काही भेटायला बघायला भेटेल. आधुनिक बी बघायला भेटेल, सर्वच काही भेटेल. तुम्हाला भेट द्यायची असली तर नक्कीच भेट द्या. त्या मनपाच्या रोडवरलाच आहे. येताना मनपाला सरळ सरळ यायचं, मनपापासून जवळच आहे, एक पाच मिनिटाचा रोड. तर मग हे तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.